धुळे शहरातील देवपूर आग्रा रोडवरील वाढत्या अपघातांनी नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले असताना संभाजी ब्रिगेडच्या तीव्र निवेदनाचा तात्काळ परिणाम दिसून आला आहे. गांधी पुतळा ते नगावबारी हा मार्ग डेथ झोन बनू लागल्याने स्थितीत सततचे अपघात व 2 जणांचा मृत्यू यामुळे संतप्त नागरिकांनी प्रशासनाला जाब विचारायला सुरुवात केली होती. याच पार्श्वभूमीवर 27 नोव्हेंबर रोजी संभाजी ब्रिगेडने सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलेल्या निवेदनात तातडीने स्पीड ब्रेकर, पार्किंग व्यवस्था आणि वाहतूक नियंत्रणाची अंमलबजावणी करण्याची जोरदार मागणी केली होती. आणि त्याचा थेट इम्पॅक्ट असा की निवेदन दिल्यानंतर रात्रीचंच प्रशासनाने मार्गावरील काही ठिकाणी गतिरोधक उभारण्यास सुरुवात केली. नेहरू चौक, SSUPS college, Datta Mandir चौक, हिम हॉटेल चौक, तुळजाई प्रोव्हिजन चौक, GTP Bapuji चौक या धोकादायक ठिकाणी स्पीड ब्रेकर नसल्याने अपघातांची शक्यता वाढत असताना अखेर नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्राथमिक उपाययोजना सुरू झाल्या. संभाजी ब्रिगेडने मात्र इशारा कायम ठेवला आहे. उर्वरित ठिकाणीही वाहतूक नियंत्रण, पार्किंग व सुरक्षा उपाय तात्काळ न केल्यास मोठ्या जनआंदोलनाची तयारी आहे. शिरपूर शहरात कालपासून बिबट्या पाहिल्याची चर्चा जोरात. अहिल्या लॉन परिसरातील सोशल मीडियावर व्हायरल झालेले फोटो व्हिडिओ पाहून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. आज खर्डे परिसरातही बिबट्याचा वावर दिसल्याचा दावा काही नागरिकांनी केला, पण वन विभागाने तात्काळ चौकशीला घेतले असता प्रत्यक्षदर्शी मात्र एकही समोर आला नाही. DFO Gharte यांनी स्पष्ट संकेत दिले, हे व्हायरल व्हिडिओ AIने तयार केले असू शकतात, म्हणूनच अफवांना खतपाणी घालू नका, अनावश्यक दहशत निर्माण करू नका, असा कडक इशारा वन विभागाकडून. नागरिकांनी सावध राहावे, पण भीतीला बळी पडू नये. कोणालाही बिबट्या सदृश प्राणी दिसल्यास लगेचच वन विभागाशी संपर्क साधावा, घरटे यांचे आवाहन. शिरपुरात बिबट्या आहे की AI हा प्रश्न सध्या चर्चेत, पण खात्रीशीर माहिती देण्यासाठी वन विभाग सज्ज. सोशल मीडियापेक्षा प्रत्यक्ष पुराव्यांवर विश्वास ठेवा, शहर शांत ठेवा, अफवांना थारा देऊ नका.